गेवराई शहरामध्ये आहे, शहरातील नागरिकांकडून जाणून घेणार आहे की लोकसभा रणधुमाळी सुरू आहे, कोणाला ते खासदार पाहू इच्छित आहेत, पाठीमाग मागच्या एकोणीसला कोणासोबत होते, आता कोणासोबत राहणार आहेत विचारणार आहे. मागच्या दोन हजार चोवीसच्या एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तुम्ही कोणासोबत होते, आता तुम्हाला कोण खासदार हवा आहे, कोण सांगाल, काही सांगता येईल का?
आत्ताचा खासदार
कोणाला मतदान करणार तुम्ही, कोणासोबत राहणार आहेत, काही सांगता येईल का?
तुतारीला, बजरंग सोनवणे चांगला माणूस आहे, शेतकरी पुत्र आहे.
म्हणजे बजरंग सोनवणे. बजरंग सोनवणेच का? प्रीतम मुंडेंचं काम चांगलं नाही का बरं?
त्या नाही नाही प्रीतम मुंडेचे आज दहा वर्ष झाले त्यांनी या बीड जिल्ह्यात काय केलं त्यांनी, त्यासाठी आम्हाला त्यांना मतदान करायचंच नाही आहे.
बरं, बजरंग सोनवणेच.
हां, बजरंग सोनवणेच.
कोण खासदार होईल?
बजरंग सोनवणे हे शंभर टक्के खासदार होते.
बरं, कशामुळे?
विद्यमान माजी खासदार प्रीतमताई मुंडे हे दहा वर्षे खासदार म्हणून आपल्या बीड जिल्ह्यात होते
बरं.
आणि पालकमंत्री म्हणून पंकजाताई होत्या. ह्या दोन्हीचं बी काम चांगलं आहे, पण यांच्याकडं एक चूक झाली, प्रत्येक तालुक्याला सर्वसामान्य जनतेबरोबर राहिले नाहीत. प्रत्येक तालुक्याला प्रस्थापित पुढारी, प्रस्थापित आजी माजी आमदार ही प्रत्येक तालुक्याला गेले की यायच्याच बंगल्यात जाणं, यायच्याच बंगल्यातून परत जाणं आणि काही असलं तर त्याचीच भेट घेणं. यांनी मागच्या पंधरा वर्षात प्रत्येक तालुक्यात जाऊन सर्वसामान्य नागरिकाच्या अडचणी काय आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न काय आहेत असे कधीही जाणून घेण्याचा प्रयत्न मागील पंधरा वर्षात केला नाही. आणि बीड जिल्ह्यातले आजी माजी जवळपास वीस आमदार बरोबर घेतले. आता हे प्रत्येक आमदार हे निष्क्रिय आहेत, यांच्याकडे काही राहिलं नाही. आणि प्रस्थापित राजकीय पुढारी एकीकडे आल्याने सर्वसामान्य सर्व समाजातली जनता ही बजरंग सोनवणे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिली. आता मला एक दुसरं एक सांगायचं आहे की एखाद्या वेळेस बजरंग बाप्पा सोनवणे किंवा वंचित आघाडीचे अशोकराव हिंगे याच्यामध्ये फाईट होईल. भाजपचं सीट हे तीन नंबरवर जात आहे आणि बजरंग बाप्पा हे शंभर टक्के दोन लाखाच्या मताच्या फरकाने शंभर टक्के निवडून येतात.
तुम्हाला असं वाटत नाही का की वंचित आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये फाईट होईल, दोघांची विभागणी झाल्यानंतर पंकजा मुंडे निवडून येतील असं वाटत नाही का तुम्हाला?
हे शंभर टक्के चुकीचं आहे. जवळजवळ नव्वद टक्के मराठा समाज हा भाजपच्या उमेदवाराला मतदान करत नाही ह्यावेळेस आरक्षणच्या कारणाने.
बरं,
पंच्याण्णव टक्के मुस्लिम समाज ह्यावेळेस भाजपबरोबर नाही.
आणि जवळपास तीस पस्तीस टक्के मागासवर्गीय आणि ओबीसी समाज बीड जिल्ह्यात कुठल्याही प्रकारचे कामं केले नाही, विकास झाला नाही, सर्वसामान्यांना कधी खासदार भेटले नाही, म्हणून ओबीसी दलित समाजातील तीस ते पस्तीस टक्के समाज हा मतदार वंचित आघाडीकडे काही जाईन आणि बजरंग बाप्पाकडे जाईन, भाजपकडे जात नाही. अशी सर्वसामान्य जनतेमध्ये सर्व बाजूनी सर्व आमच्या मतदारसंघात प्रत्येक गावात प्रत्येक खेड्यामध्ये शहरामध्ये वाडीमध्ये चर्चा आहे, एकमेव बजरंग बाप्पा. आणि काय प्रश्न आहेत आमच्या तालुक्याचे? अहो खासदार म्हणजे पद कोणचं आहे? खासदाराची काय जिम्मेदारी आहे? सर्वात सगळ्यात मोठं असणारं पद विद्यमान खासदार यांनी मागील दहा वर्षात ता प्रत्येक तालुक्याला आढावा बैठक घ्यावा हे तीन महिन्याला अधिकृत कायद्याने नियम आहे. पण पंधरा वर्षात विद्यमान खासदार यांनी आढावा बैठक घ्यावा लागते. बैठकीला पालकमंत्री, जिल्हाधिकारी, तहसीलदार, ज्या संबंधित कार्यालयातले सक्षम अधिकारी त्या बैठकीला असतात. त्या बैठकीमध्ये प्रश्न केले जातात, तुमच्या काही तक्रारी आहेत का, शेतकऱ्याच्या आहेत का, विद्यार्थ्याच्या आहे का, शासकीय निमशासकीय अधिकाऱ्याच्या आहेत का? तर हे मागच्या दोन हजार चौदापासून पालकमंत्री आणि खासदार यांनी एका तालुक्याला कधी आढावा बैठक घेतली नाही. शेतकऱ्याचे, नागरिकाचे, विद्यार्थ्याचे, पालकाचे काय तक्रारीचे प्रकरण शासकीय कार्यालयामध्ये पेंटिंग पडलेले आहेत, कधी जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. आज आमच्या तालुक्यामध्ये हजारो शेतकऱ्याचे हजारो प्रश्न पडलेत. दोन हजार पंधराला सातबारा ऑनलाईन करताना जवळजवळ वीस एक हजार शेतकऱ्याच्या नावामध्ये काही शेतकऱ्याचं जमीन क्षेत्र कमी झालं, काहीचे नावं कमी झाले, ते सातबारा दुरुस्त करण्याचं कामसुद्धा तहसील कार्यालयामार्फत ते आजपर्यंत करण्यात आलं नाही.
पंकजा मुंडेंचं म्हणणं होतं माझ्या काळामध्ये सर्वाधिक निधी आला, शेतकऱ्यांचा पीक विमा आला आणि मी फार विकास कामे केलेली आहेत, आता लोकांनी मला निवडून द्यावं.
त्याचा आभार मानतो. त्यांनी गेवराई मतदारसंघात त्याच्या निधीतून कुठं काय काम केलंय त्यांनी फक्त या असं तुमच्या चॅनलच्या माध्यमात तेवढं तरी सांगावं. हे मी त्याला विरोध करत नाही, पण त्याच्या कार्यपद्धती मागच्या पंधरा वर्षापासून चुकलेली आहे. हे आमच्या तालुक्याचे प्रस्थापित आजी माजी आमदाराच्या नादी लागल्यामुळं त्याला ह्यावेळेस पराभवाचा सामना करावा लागतोय. कारण मागील वीस वर्षापासून शासकीय कार्यालयामध्ये रिक्त झालेल्या पदाच्या जागा एकही जागा भरली नाही. आमच्या तालुक्याचा काय प्रश्न आहे गेवराई तालुक्याचा माहिती आहे का? गेवराई न्यायालयाची इमारत ही न्यायालयाच्या नावची नाही आज बी.
गेवराई नगर परिषद कार्यालय सुरू असलेली ही कार्यालयाची इमारत या गेवराई नगर परिषदच्या नावची नाही.
कोणाच्या नावाचे मग?
महसूल विभाग, आमचे नगराध्यक्ष, आमचे आमदार हे विद्यमान, हे सारे एकतर्फी सत्तेत असणारे, यायला खाली नगर परिषदच्या कार्यालयाची जागा नावची करता आली नाही. न्यायालयाची इमारत गेवराई न्यायालयाच्या नावची जागा नाही. पंचायत समिती कार्यालय, त्या कार्यालयाच्या इमारत एवढी मोठी बांधली, त्या कार्यालयाची जागा आजही पंचायत समितीच्या नावची नाही. दुसरा आहे प्रश्न,
कोण जबाबदार? जबाबदार कोण आहे त्याला?
आमच्या तालुक्यातले राजकारणी लोक आणि बीड जिल बीड जिल्ह्याला खासदार म्हणून जे लाभले त्याला हे सर्व जिम्मेदार आहेत. बीड जिल्ह्याचे कलेक्टर जिम्मेदार आहेत, हे संबंधित सक्षम अधिकारी जिम्मेदार आहेत.
नाही, पंकजा मुंडेंसोबत आता फार मातबर लोकांची फळी आहे, अनेक अधिक असे म, जवळजवळ दहा ते पंधरा अधिक अ, नेते त्यांच्यासोबत आहेत. कसा पराभव होईल त्यांचा?
या प्रस्थापित पुढाऱ्याला प्रस्थापित पुढाऱ्याला भाजपने बरोबर घेतल्याच्या कारणाने सर्व समाजातील, सर्व जाती जमातीतील सर्वसामान्य जनता ही भाजप बरोबर राहिली नाही. शेतकऱ्याचे काय प्रश्न येतात? शेतकऱ्याला पी एम किसान योजनेचे आमच्या तालुक्यामध्ये पस्तीस टक्के शेतकऱ्याला अजूनही दोन हजार रुपये मिळत नाहीत. त्याला पैसे मिळवून देण्यासाठी आमदारांनी प्रयत्न केले नाहीत, खासदारांनी केले नाहीत, कुठल्या लोकप्रतिनिधींनी केले नाहीत. आजही दोन चारशे शेतकरी कार्यालय वेळेमध्ये तहसील कार्यालयात चकरा मारतात, कृषी कार्यालयात चकरा मारतात. आमच्या तालुक्यामध्ये आज चाळीस टक्के गावामध्ये प्यायला पाणी नाही.
लक्ष्मण पवारांचं कसं काम आहे?
त्याच्या नावामध्ये फक्त कार्यसम्राट म्हणून पदवी आहे. आता विद्यमान कार्यसम्राट याच्या म्हणण्यावर जर लोकांनी मत मतदान केलं असतं, आता याच्यावर काही एवढं बोलणं नाही, पण भाजपच्या एका नेत्यांनी सोळा बोकडं कापून मतदाराला दारून मटण द्यायची वेळ या भाजपवाल्यावर काय आली हो? यायचं जर खरं तर काम चांगलं येतं, यायचं काम चांगलं असतं तर लोकांनी याला निवडून दिलं असतं, मतदान केलं असतं. सोळा बोकडं कापून खेड्यापाड्याचे लोक आणून त्याला दारू आणि मटण द्यायची वेळ आमच्या तालुक्याचे आजी माजी आमदारावर आली असती का? शंभर टक्के बाप्पा बजरंग बाप्पा सोनवणे दोन लाखाच्या.
कोण खासदार होईल, तुम्हाला काय वाटतं?
बजरंग बाप्पा सोनवणे, कारण भाजप विरोधी लाट असल्यामुळं मराठा समाजासह इतर लोक हे एकवटलेले आहेत. कारण यांचं शेतकऱ्याच्या बाबतीत, विद्यार्थ्याच्या बाबतीत आणि अनेक प्रश्नावर भाजपाने ठोस पावलं उचललेलीच नाही. त्याच्यामुळं एक पर्याय म्हणून बजरंग बाप्पा सोनवणे याला ते मतदान देणार.
मागच्या दहा वर्षामध्ये पंकजा प्रीतम मुंडेंचं कसं काम आहे, तर कसं खासदार अ, निधीमधून कसं वाटप आहे, काय विकास आहे?
मला काय असं फारसं त्याबद्दल सांगता येणार नाही, कारण निधी कुठल्या वेळी कुणाला नेमका दिला आहे याचे कुणाकडे डिटेल्स आहे त्याचे, हा प्रकार आहे.
आता माणूस बदलायचा आहे.
हो ठीक आहे, निश्चितच आहे, हे जनतेच्या हातात आहे, आपण नाही.
जनतेने ठरवलं वातावरण.
जनतेने ठरवलेले, कारण लाटच विरोधात गेली ना सगळी, त्याच्यामुळे निश्चितपणे घडल असं माझा विश्वास आहे.
बजरंग सोनवणेंकडे मोठा कल आहे. प्रीतम मुंडे यांच्या कामावर अ, जे आहे तर इथल्या नागरिकांनी अ, आक्षेप घेतलेला आहे. निधी जो आहे तो परत गेलेला आहे. त्या काळामध्ये कशा प्रकारची कामं केली त्यांनी याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. लोकांमध्ये जात असताना विकास कामे करायची की नाही करायची हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र कायदेशीर पद्धतीनं तुम्ही संविधानिक पदावर असल्यानंतर तुम्हाला जो निधी आहे तो दिला पाहिजे, तो खर्च केला पाहिजे, विकास कामं केली पाहिजेत. आत्ताच या ठिकाणी एका नागरिकानं बोलत असताना उल्लेख केला की तुम्हाला जर विकास कामे केली असती तुम्ही तर तुम्हाला मग अ, कोंबडे बकरे कापायची वेळ आली नसती, तुम्हाला लोकांनी मतदान दिलं असतं, निवडून आले असते तुम्ही. या सगळ्या गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी जे आहे ते नागरिकांनी केला. त्यामुळे अ, कशी परिस्थिती असेल, काय गेवराईकर करणार आहेत, कशी लीड देणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गेवराईमधले दोन दोन अ, तीन तीन नेते जे आहेत ते पंकजा मुंडेंच्या मागे आहेत, त्यांना मताधिक्य देणार असल्याचं त्यांनी ग्वाही दिलेली आहे. आता गेवराईकर ग्रामीण भागामधले आणि शहरी भागामधले, आता मी शहरामध्ये आहे, ग्रामीण भागामधले आणि शहरी भागामधले लोक कसे पंकजा मुंडे यांच्या पाठीमागे राहतात, इथल्या लोकप्रतिनिधींच्या म्हणण्यावर ते ऐकतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Georai.